मुलानं केला वडिलांवर हल्ला, लोखंडी पाईपनं मारहाण, गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहरातील घटना. मूर्तिजापूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका वडिलांनी आपल्या मुलीच्या रक्षणासाठी आवाज उठवला असता संतप्त झालेल्या मुलानंच वडिलांवर हात उगारल्याची घटना घडली असून या प्रकरणात वडिलांवर मुलाचाच हल्ला करून लोखंडी मारहाण केली आहे. या संदर्भात देवानंद हरिभाऊ सोळंखे, वयवर्ष 63, व्यवसाय मजुरी, राहणार सहकारी बँक कॉलनी, भटोरी रोड, मूर्तिजापूर यांनी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून त्यांचा मुलगा राहुल देवानंद सोळंके, वयवर्ष 27 याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 5 जुलै 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या दरम्यान त्यांच्या राहत्या घरी घडली. राहुल यानं आपल्या बहिणीवर म्हणजेच फिर्यादीच्या मुलीवर मोबाईल न उचलल्याच्या कारणावरून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावर वडिलांनी ती तुझी बहीण आहे, असं का वागत आहेस असं म्हणल्यावर संतापलेल्या राहुलनं त्यांना थपडा बुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर देवानंद सोळंके हे आपल्या वेल्डिंगच्या दुकानात गेले असता राहुल तिथंही गेला आणि लोखंडी पाईप उचलून त्यांच्या डाव्या पायावर, पाठीवर आणि डोक्यावर गंभीर मारहाण केली. या तक्रारीवरून शहर पोलीस स्टेशनला कलम 115(2), 118(1), 351(2), 352 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार करत आहेत. गंभीर स्वरूपाचा कौटुंबिक हिंसाचार प्रकरणामुळे स्थानिक पातळीवर खळबळ उडाली असून पुढील कारवाईसाठी पोलीस तपास करत आहेत.